मुसळधार पावसाचा रेल्वे वाहतुकीवर परिणाम. मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावरची वाहतूक ठप्प. मस्जिद बंदर, माटुंगा, भायखळ्यात रेल्वे ट्रॅकवर पाणी. मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस. सखल भागांमध्ये साचलं पाणी. पहिल्याच मुसळधार पावसात मुंबईची दाणादाण. मुंबईतील केईएम रुग्णालयात शिरलं पाणी. रुग्णालयात पाणी शिरल्यानं रुग्णांचे हाल. मुंबईत रात्रीपासून मुसळधार पाऊस. बारामतीत पावसामुळे 3 इमारती खचल्या. MIDC चौका शेजारील घटना. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पाहणी. पुराच्या पाण्यात वाहनं वाहून जात असल्याच्या घटना. पुणे सोलापूर महामार्गावर कार वाहून गेली तर फलटणमध्येही दुचाकी चालक थोडक्यात बचावला. कोल्हापुरात मुसळधार पाऊस. गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक पाऊस. राजाराम बंधारा पहिल्यांदाच पाण्याखाली. नाशिकच्या सिन्नरमध्ये मुसळधार पाऊस. देवणी सरस्वती नदीला पूर तर सिन्नर बाजार समितीतील कांदा भिजला. पावसामुळे कराडमधील बंधारे ओव्हरफ्लो. कराडमधील सर्व नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. कोयना धरणाचे सर्व दरवाजे बंद. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावर. नागपूर, नांदेडमध्ये विविध कार्यक्रम.